बलात्कार प्रकरणी सराफा व्यापारी माणिक नारायणपेठकर यांचा दुसऱ्यांदा जामीन फेटाळला. फिर्यादीने खोटी फिर्याद दाखल केली व आरोपीविरुद्ध पुरावा मिळून येत नाही, त्यामुळे आरोपीस मुक्त करावे असा ब फायनल अंतिम अहवाल संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर ग्रामीण पोलिसांनी दाखल करून सुद्धा फिर्यादीतर्फे तिचे कथन खरे आहे या पृष्ट्यर्थ पाच साक्षीदारांचे प्रतिज्ञापत्र दाखल केल्याने ऑर्केस्ट्रा आर्टिस्टवर बलात्कार केल्याप्रकरणी सराफा व्यापारी माणिक सुरेश नारायणपेठकर, राहणार सोलापूर यांचा जामीन अर्ज मेहरबान अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री एस व्ही केंद्रे यांनी आज पुन्हा दुसऱ्यांदा फेटाळला. यात हकीकत अशी की पीडिता ही कामानिमित्त फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये सोलापूर येथे आली होती. त्यावेळी पीडिता ही तिच्या भावाला अंगठी खरेदीकरिता आरोपीचे नारायणपेठकर ज्वेलर्समध्ये गेली होती. त्यावेळी आरोपीने पीडितेची खाजगी माहिती व कोठून आला आहात अशी माहिती विचारली. त्यावेळी पीडितेने त्यास मी ऑर्केस्ट्रा आर्टिस्ट असून काम शोधत असल्याचे सांगितले. त्यावेळी आरोपीने पीडितेस माझी बऱ्याच ऑर्केस्ट्रा मालकांशी ओळख आहे असे म्हणून पीडितेसोबत सलगी वाढवली व पीडितेचा मोबाईल नंबर मागून घेतला. तदनंतर आरोपी हा पीडितेसोबत फोनवरून बोलणं सुरू झाले. तदनंतर ती पुन्हा पीडिता ही सोने खरेदी करण्यासाठी आरोपीच्या दुकानात गे गेली. त्यावेळी तिने सोने खरेदी केले व पीडितेने ऑनलाईन पेमेंट पाठवले व तेथून निघून गेली. तदनंतर त्याच दिवशी आरोपीने पीडितेस सायंकाळी बार मालकाशी ओळख करून देतो असे म्हणून सायंकाळी बार्शी रोड येथे येण्यास सांगितले. त्यामुळे पीडिता ही रिक्षाने त्या ठिकाणी बार्शी रोडवरील एका लॉजवर गेली. त्या ठिकाणी आरोपीने पीडितेवर तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने बलात्कार केला व खिशातील बंदूक काढून याबाबत बाहेर कोणाला काही सांगितल्यास तुला ठार मारेन अशी धमकी दिली. अशा आशयाची फिर्याद पीडितेने आरोपीविरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्यात पोलिसांनी आरोपी माणिक सुरेश नारायणपेठकर यास दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी अटक केली असून त्याचा पहिला जामीन अर्ज फेटाळला होता व त्या न्यायालयीन कोठडीत आहे. पोलिसांनी तपास पूर्ण करून आरोपीविरुद्ध पुरावा मिळून येत नाही, फिर्यादीने खोटी फिर्याद दाखल केलेली आहे. घटना घडली तेव्हा ती घटनास्थळावर नव्हती, आरोपीही घटनास्थळावर नव्हता असा अहवाल न्यायालयात दाखल करून आरोपीस मुक्त करण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे आरोपीने दुसऱ्यांदा सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. यात मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी फिर्यादीने फिर्यादीत कथन केलेली घटना खरी असल्याचे दर्शविणारे पाच साक्षीदारांचे प्रतिज्ञापत्र व लेखी युक्तिवाद दाखल करून पोलिसांनी जाणीवपूर्वक आरोपीला मदत होईल असा तपास केल्याचे व पोलिसांनी फिर्यादीतर्फे आलेल्या साक्षीदारांचे जबाब नोंदविण्याचे टाळून फिर्यादीलाच खोटे ठरविण्याचा प्रयत्न केल्याचे न्यायालयाचे निदर्शनास आणून देऊन आरोपीचे जामीन अर्जास तीव्र विरोध केला. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी युक्तिवाद करताना आरोपी हा धनदांडगा सावकारी व सराफा व्यावसायिक असून जामीन म नामंजूर करण्याची मागणी केली. सदरचा युक्तिवाद ग्राह्य मानून मेहरबान न्यायालयाने आरोपीचा जामीन अर्ज फेटाळला. यात मूळ फिर्यादीतर्फे advocate Santosh Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Shailesh Potphode यांनी, सरकार तर पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी काम पाहिले.